भारतातील सर्वात श्रीमंत 10 क्रिकेटर. मित्रांनो, क्रिकेट हा खेळ संपूर्ण जगामध्ये सर्वात लोकप्रिय खेळ म्हणून ओळखला जातो. भारतातील बरेच लोक क्रिकेट हा खेळ मोठ्या आवडीने पाहत असतात. साहजिकच ज्या ठिकाणी आवड निर्माण होते त्या ठिकाणी प्रसिद्धी आपोआप येते. खरं तर भारतातील क्रिकेटपटूंना जगातील इतर क्रिकेटपटूंपेक्षा जास्त पगार मिळतो. भारतातील कित्येक क्रिकेट चाहते आपापल्या आवडत्या क्रिकेटपटूंची अक्षरशः पूजा देखील करत असतात. बऱ्याच चाहत्यांना त्यांची जीवनशैली व त्यांची संपत्ती जाणून घेण्याची इच्छा असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील सर्वात श्रीमंत 10 क्रिकेटपटूंबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, रोहित शर्मा. भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंच्या यादीमध्ये रोहित शर्मा यांचा 10वा क्रमांक लागतो. रोहित शर्मा हा असा खेळाडू आहे ज्याने एकदिवसीय फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक 264 धावा आणि 3 द्विशतकाचा विक्रम केला आहे. तसेच IPLमध्ये मुंबई इंडियन्स या संघाकडून खेळत असताना या संघाला 5 वेळा चॅम्पियन्स बनवले आहे. रोहित शर्मा यांची एकूण नेटवर्थ ही 17 मिलियन डॉलर म्हणजे जवळजवळ 130 करोड एवढी आहे. नंबर 9, गौतम गंभीर. 2011च्या वर्ल्ड कपमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावलेले गौतम गंभीर हे भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंच्या यादीमध्ये 9व्या क्रमांकावर येतात. गौतम गंभीर यांनी IPLमध्ये कोलकाता नाईट रायडर्स या संघाला 2 वेळा चॅम्पियन्स बनवले आहे, परंतु सध्या गंभीर हे भारतीय टीमचा हिस्सा नाहीत. गौतम गंभीर यांची एकूण नेटवर्थ ही 21 मिलियन डॉलर म्हणजे जवळजवळ 150 करोड इतकी आहे. नंबर 8, राहुल द्रविड. भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंमध्ये राहुल द्रविड यांचा 8वा क्रमांक लागतो. युवा क्रिकेटपटूंसाठी नेहमीच मोठी प्रेरणा असलेले राहुल द्रविड हे भारतीय राष्ट्रीय क्रिकेट संघाचे the wall म्हणून प्रसिद्ध आहेत. 2021पर्यंत राहुल द्रविड यांची एकूण नेटवर्थ ही 23 मिलियन डॉलर म्हणजेच 170 करोड इतकी आहे. राहुल द्रविड हे सध्या IPLमध्ये दिल्ली कॅपिटल्स या संघाचे कोच आहेत. नंबर 7, सुरेश रैना. भारतीय क्रिकेट संघाचे माजी खेळाडू सुरेश रैना हे भारतातील सर्वात श्रीमंत खेळाडूंच्या यादीमध्ये 7व्या क्रमांकावर येतात. जागतिक स्तरावर सर्वोत्तम क्षेत्ररक्षक म्हणून यांचे नाव मोठ्या उत्सुकतेने घेतले जाते. सुरेश रैना हे सध्या महेंद्रसिंग धोनी यांच्या नेतृत्वाखाली IPLमध्ये चेन्नई सुपर किंग्स या संघाकडून खेळत आहेत. सुरेश रैना यांची एकूण नेटवर्थ ही 25 मिलियन डॉलर म्हणजेच 180 करोड इतकी आहे. नंबर 6, युवराज सिंग. युवराज सिंग हा क्रिकेटपटू भारतीय क्रिकेट संघात त्याच्या विध्वंसक फलंदाजीसाठी मोठ्या प्रमाणात ओळखला जायचा. 2007च्या T20 world कपमध्ये युवराज सिंगने 6 बॉलमध्ये 6 सिक्स मारले होते. त्यावेळेस युवराज सिंग हा संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झाला होता. अलीकडेच कर्करोगासारख्या भयंकर रोगातून बरा होऊन तो आता पुन्हा क्रिकेट खेळू लागला आहे. सध्या युवराज सिंग यांची एकूण नेटवर्थ ही 35 मिलियन डॉलर म्हणजेच 254 करोड एवढी आहे. नंबर 5, वीरेंद्र सेहवाग. भारतीय क्रिकेट संघासाठी सर्वोत्तम सलामीवीर म्हणून ओळखला जाणारा वीरेंद्र सेहवाग हा क्रिकेटर भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंमध्ये 5व्या क्रमांकावर येतो. वीरेंद्र सेहवाग हा त्याच्या स्फोटक फलंदाजीसाठी ओळखला जायचा. जरी तो भारतीय संघातून निवृत्त झाला असला तरी सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंच्या यादीमध्ये टॉप 5मध्ये येतो. वीरेंद्र सेहवाग यांची एकूण संपत्ती ही 40 मिलियन डॉलर म्हणजेच 290 करोड इतकी आहे. नंबर 4, सौरव गांगुली. भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार सौरव गांगुली हा भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंमध्ये चौथ्या क्रमांकावर येतो. सौरव गांगुली हे त्यांच्या काळात आक्रमक कर्णधार म्हणून ओळखले जायचे. सौरव गांगुली यांची एकूण नेटवर्थ ही 55 मिलियन डॉलर म्हणजे 416 करोड इतकी आहे. नंबर 3, महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी हे भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत क्रिकेटर आहेत. भारताच्या इतिहासात आतापर्यंतचे सर्वात यशस्वी कर्णधार म्हणून महेंद्रसिंग धोनीकडे बघितले जाते. महेंद्रसिंग धोनी यांच्या नेतृत्वाखाली world cup, T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. त्यांच्या वागणुकीमुळे त्यांना कॅप्टन कूल म्हणून देखील ओळखले जाते. सध्या महेंद्रसिंग धोनी यांची एकूण नेटवर्थ ही 111 मिलियन डॉलर म्हणजेच 800 करोड रुपयाच्या जवळपास आहे. महेंद्रसिंग धोनी हे Dream 11, Live Fast, Indigo Paint, Netmeds अशा अनेक ब्रँड्सना एंडोर्स करत असतात. नंबर 2, विराट कोहली. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार आणि जगातील सर्वात यशस्वी क्रिकेटपटू म्हणून विराट कोहलीकडे बघितले जाते. भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटूंच्या यादीमध्ये विराट कोहली याचा दुसरा क्रमांक लागतो. जागतिक दर्जाचा फलंदाज असलेला हा खेळाडू the run machine या नावाने प्रसिद्ध आहे. विराट कोहली हा MPL, MRF tyre, Philips India, Puma, Volini, Vicks अशा अनेक ब्रँड्सना इंडोर्स करतो. विराट कोहली याची एकूण नेटवर्थ ही 125 मिलियन डॉलर म्हणजेच 906 करोड इतकी आहे. सोशल मीडियावर कोणत्याही ब्रँडचा प्रचार करण्यासाठी विराट तब्बल 5 कोटी रुपये घेतो. नंबर 1, सचिन तेंडुलकर. भारतीय क्रिकेट संघाचे माजी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर हे भारतातील सर्वात श्रीमंत क्रिकेटपटू आहेत. सचिन तेंडुलकर यांनी सर्वाधिक धावांचा विश्वविक्रम केलेला आहे. क्रिकेटच्या इतिहासात महान क्रिकेटपटू म्हणून यांना ओळखले जाते. 2021पर्यंत सचिन तेंडुलकर यांची एकूण संपत्ती ही 150 मिलियन डॉलर म्हणजेच 1100 करोड इतकी आहे. क्रिकेटचा देव म्हणून ओळखले जाणारे सचिन तेंडुलकर हे Unacademy, Apollo tyres, Luminous, BMW, SBI mutual fund अशा अनेक ब्रँड्सना एंडोर्स करत असतात. तर मित्रांनो, हे होते भारतातील सर्वात श्रीमंत 10 क्रिकेटर. यामधील तुमचा आवडता खेळाडू कोणता ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.